पाढे पाठांतर सराव, वर्ग तिसरा. आणि पाढे म्हणणार आहे आपली इटुकली मिटुकली आरुषी.
11 एक 11, 11 दोन 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचे 55, 11 सक 60, 11 साते 77, 11 आठे 88, 11 नऊ 99, 11 दहा 110, 12 एक 12, 12 दोन 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 24, 12 आठे 96, 12 नऊ 108, 12 दहा 100, 13 एक 13, 13 दोन 26, 13 त्रिक 45, 13 चौक 52, 13 पंचे 65, 13 सक 78, 13 साते 112, 13 आठे 126, 13 नऊ 108, 13 दहा 120, 14 एक 14, 14 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सक 54, 14 साते 112, 14 आठे 126, 14 नऊ 135, 14 दहा 150, 16 एक 16, नाही, 15 एक 15, 15 30, 15 45, 15 60, 15 पंचे 75, 15 सक 90, 15 साते 105, 15 आठे 100, 15 नऊ 135, 15 दहा 150, 16 एक 16, 16 दोन 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पंचे 80, 16 सक 96, 16 साते 112, 16 आठे 126, 16 नऊ 164, 16 दहा 180.
ठीक आहे, खूप छान बेटा. काय 16चा परत प्रयत्न करस तू. काय स्वागत करा आरूचं.